जय महाराष्ट्र मित्रांनो, बातमी येते थेट दिल्लीतून. भाजपला सर्वात मोठा सुरुंग, भाजपची केंद्रातील सत्ता मित्रांनो जाणार. मोठ्या राजकीय पक्षांनी भाजपला दिलाय सर्वात मोठा दणका. मित्र पक्षांनी भाजपच्या सत्तेतून बाहेर होण्याचे सर्वात मोठे कारनामे बघूया सविस्तर महत्वाची अपडेट. नेमकं काय करतंय दिल्लीच्या तख्तावरती? दिल्लीत भाजपा गेली पंधरा वर्षे आपली सत्ता उपभोगते आहे, मात्र आता त्यांच्याच सहकाऱ्यांनी भाजपला सर्वात मोठा धक्का दिल्याने राज्याच्या नव्हे तर देशाच्या राजकारणात खूप मोठी राजकीय घडामोड घडण्याच्या तयारीमध्ये आहे. ही भाजपसाठी सर्वात मोठी डोकेदुखी तर सत्तांतराची भाषा आणि या नेत्यांनी दिलेला सर्वात मोठा इशारा भाजपला खूप मोठा महागात पडतोय. काँग्रेसने अशा प्रकारे दिलेला षटकार आता भाजप मात्र कधीही विसरणार नाही. नेमकं काय करतंय, कोणकोणते दोन मोठे पक्ष ज्यांनी भाजपचा काढलाय पाठिंबा, मित्रांनो बघूया सविस्तर महत्वाची बातमी. देशाच्या राजकारणामध्ये मित्रांनो कधी काही घडेल हे आता कोणी सांगू शकत नाही. कोणता राजकीय पक्ष कोणत्या कारणास्तव कुणासोबत जाईल हे देखील आता कोणी सांगायला तयार नाही. गेली पंचवीस वर्षांची ठाकरेंची भाजपाची युती तुटते आणि दुसरीकडे युती होते, अशा तऱ्हेने महाराष्ट्रासह देशाचं राजकारण ढवळून निघत असतानाच एक मोठी अपडेट सध्या समोर येते, ती म्हणजे केंद्रातील भाजप सरकार उलथवून टाकण्याची तयारी सध्या संपूर्णपणे झाल्याचं चित्र यावरून तरी सध्या स्पष्ट होत आहे. मित्रांनो, केंद्रात भाजपा अतिशय मजबूत स्थितीमध्ये का आहे तर त्यांच्या मित्र पक्षांमुळे. आता मित्र पक्षांनीच भाजपला दिलाय सर्वात मोठा धक्का, त्यामुळे अडचणी वाढल्या आहेत. निमित्त आहे उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीचं. भाजपकडून उमेदवार घोषित झालेत. महाराष्ट्राचे विद्यमान राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांची उमेदवारी घोषित केली आहे. ते तमिळनाडूचे आहेत. दुसरीकडे मात्र इकडं इंडिया आघाडीने भाजपला तोडीस तोड उमेदवार देत सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश असणारे बी सुदर्शन रेड्डी यांना उमेदवारी जाहीर करत तेलंगणातून इंडिया आघाडीने सर्वात मोठा षटकार मारला आहे. त्यामुळे तेलंगणाचे मुख्यमंत्री असणारे चंद्रबाबू नायडू आता यांची द्विधा स्थिती निर्माण झाली असून त्यांना त्यांच्या भाषिक नेत्याला पाठिंबा द्यावाच लागेल तेलुगू देशम पक्ष. त्यामुळे त्यांच्या नेत्यांना जर पाठिंबा दिला नाही तर त्यांना राज्यातील सरकार उपभोगता येणार नाही. तेव्हा भाजपचा पाठिंबा काढून ते इंडिया आघाडीचे नेते असणारे बी सुदर्शन रेड्डी यांना आपला पाठिंबा देतील, सगळे खासदार तिकडे मतदान करतील. दुसरीकडे केंद्रातून भाजप नेते असणारे नेते नितीश कुमारांच्या पाया पडतायत, तुम्ही तरी सोबत या. नितीश कुमार कोणत्याही स्थितीमध्ये भाजप सोबत आता जायला तयार नाहीत. त्यांनाही आता माहीत पडले भाजपा वापर करते, पुन्हा फेकून देते. आणि आता बिहारमध्ये आपली सत्ता येण्याच्या अगोदर जेव्हा नितीश कुमारांनी पॅकेज मागितलं केंद्रात, तेव्हा केंद्राने आपले हात वर केले, तेव्हा बिहारसाठी कोणत्याही प्रकारचं पॅकेज नाही असं ठणकावून सांगितलं. त्यामुळे भारतीय जनता पार्टी कधी आपल्याला दगा देईल सांगता येत नाही, हे देखील नितीश कुमारांनी ओळखलंय. या दोन मोठ्या राजकीय पक्षांसह इतर तीन लहान मोठे पक्ष देखील भाजपची आता साथ सोडायला लागलेत, भाजपला वैतागले आहेत. भाजपची सत्ता कधी जाईल हे आता सांगता येत नाही. त्यामुळे चंद्रबाबू नायडू हे आता आगामी उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीमध्ये मतदान नेमकं कोणाला करणार, त्यांच्या घरेलू मतदान घरेलू नेत्याला की बाहेरच्या नेत्याला, हा मोठा प्रश्न त्यांच्यासमोर पडला आहे. तेव्हा राहुल गांधींनी हा मारला शिक्सर. सध्या चंद्रबाबू नायडू राहुल गांधींच्या संपर्कामध्ये असल्याची देखील मोठी अपडेट गेल्याच आठवड्यात आपण पाहिली होती. आणि त्यामुळे चंद्रबाबू नायडू भाजपची साथ सोडतील, इकडे नितीश कुमार साथ सोडतील आणि केंद्रात मोदींना आपला राजीनामा द्यावा लागेल अशी सध्या सूत्र सांगतायत. त्यामुळे भाजपसाठी नक्कीच ही दुर्दैवाची गोष्ट असेल की उपराष्ट्रपती पदासाठी निवडणूक घेणं, पहिल्या उपराष्ट्रपतीचा राजीनामा घेणं आणि पुन्हा निवडणूक घेणं भाजपची डोकेदुखी वाढते. मित्रांनो, याबद्दल आपल्या काय प्रतिक्रिया? भाजपची डोकेदुखी वाढली, सरकार जाणार, केंद्रातील सरकार पडण्याच्या तयारीत काँग्रेसने केलेली ही राजकीय खेळी भाजपच्या अंगलट आल्याचं चित्र आहे. आपल्याला काय वाटतं, केंद्रातील भाजप सरकार पडावं का? नक्कीच यावरती प्रतिक्रिया द्या.